हाय फ्रेंड्स, तर आज मी चालले आहे माझा आधार कार्ड अपडेट करायला, कारण माझं आधार कार्ड अपडेट झालं नव्हतं. तर आज आम्ही चालले आहे, मी, बाबा, माझी बहीण, लहानी बहीण, मोठी बहीण, माझा भाऊ. तर हे बघा, आता ऑटोत बसलो आहे. आता बस स्टँडवर आलो आहेत. हे बघा आमच्या गावातील बस स्टँड. तर आम्ही आता चाललो आहे. आता आम्ही तिथं आलो आहोत. ग्रामपंचायत कार्यालय आहे गुंज, तिथे गेलो आहोत. बघा हाय करायला तर माझ्या बहिणी. तिथं व्यायामचं पण होतं त्याच्या बाजूला. माझा भाऊ आणि लहानी बहीण खेळत होती तिथं. बघा हे इथं खेळत होतं, हाय करत आहे सर्वांना. तर ते सायकलिंगच्या याच्यावर बसली आहे. आणि त्याच्या बाजूला महादेवाचं मंदिर पण होतं. तुम्हाला दाखवते फ्रेंड्स. हे बघा महादेवाचं मंदिर आणि तिथे लेकर पण खेळत होते. आता आम्ही वापस चाललो आहे घराकडं. आधार कार्ड ते अपडेट झालं आहे आता. बघा आता आमच्या गावातील शिवाजी चौक दाखवते. हे बघा फ्रेंड्स, आमच्या गावातील शिवाजी चौक मेडिकल. हे भाऊची चहा आमच्या गावातील फेमस चहा आहे फ्रेंड्स. बाबाने श्रीखंड घेतला होता जाताना, मला खाऊ वाटत होता श्रीखंड. नॅचरल श्रीखंड आहे. हे माझा भाऊ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक.